नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण जाणून घेऊयात. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, हे तुम्हाला माहितीसाठी सांगितलं असं अर्जुन सायलीला म्हणतो. आणि सायली म्हणते, आता आपण लगेचच फाईल गोळा करायला हव्यात, कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत असं म्हणते. तेव्हा अर्जुन पाणावलेल्या डोळ्यानेच सायलीकडे पाहतच राहतो आणि सायली म्हणते, यापुढून काळजी तुम्हालाच घ्यायला घ्यायला हवी, कारण दोन दिवसानंतर मी नसणार आहे असं ती सांगते. तेव्हा अर्जुनच्या काळजाला वेच पडतो. तेव्हा ते तितक्यातच तिथे चैतन्य पळत येतो आणि घाईने त्या दोघांना सांगतो की जेलमध्ये मेहताबकडे फोन आहे, कारण साक्षीच्या मोबाईलवरती मेहताबचा फोन आला होता, तेव्हा मी पाहिलं आणि हे सांगण्यासाठी मी इथे आलो. तेव्हा सायली आणि अर्जुनला हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो. तर अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन भागासह.